सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फेसबुकवरून ओळख झालेल्या एकोणतीस वर्षीय बांगलादेशी युवतीसोबत नाशिकमधील युवकानं धर्मांतर करत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केल्याचं उघडकीस आलंय. ती बांगलादेशहून लपून छपून भारतात यायची. ती नाशिकच्या युवकासोबत Mumbai त लिव्ह इन आणि लग्नानंतर नाशिकमध्ये गेल्या तीन वर्षापासून राहत आहे. पोलिसांनी सापळा रचून या युवतीला अटक केली आहे. विशेष म्हणजे तिने नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीत मतदान केल्याची धक्कादायक माहिती देखील पोलीस तपासात उघड झालेली आहे.
आली. त्यामध्ये तीन बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून Mumbai नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या या घटनेतील जी महिला आरोपी आहे ती दोन हजार सतरामध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात Mumbai येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्या त्यानंतर दोन हजार अठरामध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिचे फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम सद प्रेमसंबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिच्या तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती तीन महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि तीन महिन्याच्या विजावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर स सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघंजणं हे लिव्ह इनमध्ये Mumbai त राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, विजा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली.
सदर युवती बेकायदेशीररित्या कलकत्ता मार्गे बांगलादेशात गेली. त्यानंतर ती गर्भवती असल्याचं तिला समजलं. तिने मुलीला जन्म दिला. ही बाब युवकाला समजल्यानंतर तिला भेटण्यासाठी तो बांगलादेशात विमानानं दहा वेळा गेल्याचं देखील समोर आलेलं आहे. तिच्यासाठी त्यानं धर्मांतर करत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे लग्नही केलंय. त्यावेळी त्यांची मुलगी चार वर्षांची होती. गेल्या तीन वर्षापासून ती नाशिक शहरातील Mumbai नाका परिसरात युवकासोबत राहत आहे. तिची मुलगी नाशिकमधीलच एका शाळेत शिक्षण घेत असल्याची माहिती देखील पोलीस तपासात उघड झालेले आहे. पोलिसांनी सदर युवतीला फसवणूक केल्याप्रकरणी बनावट कागदपत्रे तयार केल्यानं आणि परकीय नागरिक असल्यानं अटक केलेली आहे. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.